हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी वैशाली, वैशाली पाटील ब्लॉग्समध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आता diwali आलेली आहे आणि diwali निमित्त जर तुम्हाला छान छान साड्या offer प्राईजमध्ये खरेदी करायच्या असतील तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आज मी आपल्याला घेऊन आलेली आहे द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडेमध्ये, ज्या ठिकाणी तुम्हाला diwali special ऑफरमध्ये खूप सुंदर सुंदर साड्या खरेदी करता येणार आहेत. तर इथे बघू शकताय भरपूर अशा offer आहेत, भरपूर अशा वेगवेगळ्या तुम्हाला या ठिकाणी साड्या खरेदी करता येणार आहेत. चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
नमस्कार, द्वारकादास शामकुमार मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण आलोय द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांच मध्ये, जे की आपण साड्या बघत आहे ते आपण diwali आणि भाऊबीजसाठी special offer आणलंय.
हम्म
एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत आपण offer ठेवला आहे, खास कर मावळकरासाठी.
ओके.
आणि आपले हे साड्या पाहते आहेत बघा तुमच्या समोर, हे डेली यूजचे प्रिंटेड साड्या आहे.
हम्म हम्म हम्म
साडीचे कलर तुम्ही बघू शकते, जे की ओरिजिनल प्राइस याची नऊशे नव्वद रुपयाला, जे की आपल्याला diwali दसऱ्याच्या offer मध्ये, diwali आपली भाऊबीजसाठी offer मध्ये मात्र तुम्हाला सहाशे वीस रुपयाला साडी बसणार आहे.
बर, जबरदस्त.
सहाशे वीस रुपयाला साडी बसणार आहे. साडीचे कलर रेंज बघू शकता तुम्ही, जवळपासून सात ते आठ कलर. हे बघा, हे आपण जे साडी दाखवतोय बांधणी प्रिंट मध्ये आणि विथ बाटिक प्रिंट मध्ये, जे की साडीचे तुम्ही लुक बघू शकता.
हम्म हम्म ओके.
प्रिंटेड साड्या आपले नॉर्मल वापरायला साड्या, हे पण आपण हे वर्षी धमाकादार offer मध्ये ठेवले आहेत आपले diwali आणि भाऊबीजसाठी special offer मध्ये.
हम्म हम्म
जे की साड्याचे तुम्ही लुक बघू शकता, ही पण ओरिजिनल किंमत आहे नऊशे नव्वद रुपयाला.
बर,
ही साडी मात्र आपल्याला आता दिवाळीच्या offer मध्ये भेटणार सहाशे वीस रुपयाला साडी, सहाशे वीस रुपयाला
फक्त आणि फक्त सहाशे वीस रुपये. सगळ्यात स्वस्त, महाराष्ट्रात सगळ्यात स्वस्त साड्या कुठे मिळतात तर द्वारकादास शामकुमार यांच्या कुठल्याही शाखेला गेलात तर तुम्हाला या साड्या याच offer मिळणार आहेत.
हे जे offer मध्ये भेटणार तुम्हाला. हे बघा, हे पण आपण ब्रासोच मध्ये साड्यामध्ये घेऊन आले offer मध्ये. ब्रासोची साडी तुम्ही बघू शकता तुमच्या समोर, एकदम पूर्ण ऑल ओव्हर साडीला ब्रासो डिझाईन दिलेले, वेलची डिझाईन, जे की ओरिजिनल प्राइस याची मार्केटला कुठल्याही दुकानात गेले तर तुम्ही चौकशी करू शकता, बाराशे पन्नास, चौदाशे पन्नास, तेराशे नव्वदच्या खाली साडी नाही भेटणार.
ओके. हम्म हम्म
ही साडी आपल्याला diwali आणि भाऊबीजसाठी special offer मध्ये ठेवले मात्र सातशे नव्वद रुपयाला किमतीला, सातशे नव्वद रुपयाला.
फक्त आणि फक्त सातशे नव्वद.
याच्यामध्ये कलर व्हेरिएशन तुम्ही बघू शकता, डिझाईन्स वगैरे पण प्रत्येक ओरिजिनल ब्रासो आहे. आपल्या स्वतःच्या मॅन्युफॅक्चर म्हणजे मिलची प्राइस मध्ये तुम्हाला हे ओरिजिनल ब्रासो भेटणार आहे.
मस्त.
ब्रासो मध्ये भरपूर क्वालिटीचे पण एकदम उत्तम क्वालिटीचे ब्रासो आहे.
हम्म हम्म सॉफ्ट, लाईट वेट आणि कसंही धुवा कसंही वापरा, रफ अँड टफ.
हे बघा, हे आपण जे साडी बघत आहे बघा तुम्ही, आपण हे लिलन सिल्क मध्ये ओरिजिनल आपले याच्यामध्ये हे बुट्टीची डिझाईन दिलेली आहे आणि लिलन सिल्कची साडी आहे.
हम्म हम्म ओके, ऑफिस वेअर साडी मस्त.
ऑफिस वेअर वापरू शकता आपण कधी पण, असं नॉर्मल पण आपण घरी पण असं इथे कार्यक्रमाला वगैरे पण वापरू शकतो.
हम्म
एकदम पूर्ण साडीला अतिशय सुंदर डिझाईन दिलेले गेले आहे.
हो,
ह्याच्यामध्ये तुम्हाला आणि ओरिजिनल प्राइस याची तुम्हाला अकराशे नव्वद रुपयाला आणि ही साडी तुम्हाला आता दिवाळी आणि भाऊबीजसाठी special offer मध्ये मात्र सहाशे नव्वद रुपयाला किमतीला बसणार आहे.
हम्म. खूपच स्वस्त, मस्त.
खूपच स्वस्त आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला कलर व्हेरिएशन पण तुम्हाला दाखवून देणार. तुम्हाला कलर पण एकदम अतिशय सुंदर सुंदर कलर आहे.
हम्म हम्म.
हे बघा, गोल्डन लुक मध्ये कलर पण एकदम खूप भारी कलेक्शन आणले आपण दिवाळी दस आपले हे भाऊबीजसाठी.
वा, गोल्डन. हम्म हम्म. हम्म हम्म.
कलर व्हेरिएशन बघू शकते, एकदम अतिशय सुंदर आणि एकदम उत्तम क्वालिटीचे.
हा, गिफ्टिंग साठी पण छान आहे.
आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला ह्याच्यामध्ये तुम्हाला ह्याच्यामध्ये पण सुद्धा तुम्हाला सहाशे नव्वद असून तुम्हाला तीन टक्के कॅशबॅक भेटणार तुम्हाला.
नक्की छान, मस्त.
ही जे साडी आपले कॉटन मध्ये लिलन कॉटन म्हणा किंवा काश्मीरी सिल्क मध्ये म्हणा, एकदम उत्तम क्वालिटी क्वालिटीची आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये साडीचे तुम्ही लुक बघू शकता.
हम्म हम्म.
बॉर्डरचे एकदम अतिशय सुंदर लुक दिलेला आहे याचे आणि पूर्ण साडीला ऑलओव्हर असं एम्ब्रॉयडरी डिझाईन केलेले आहे. आणि ओरिजिनल प्राइस याची तुम्हाला कुठल्याही दुकानात मार्केटला तुम्ही चौकशी केले जरी तुम्हाला ह्याची तुम्हाला नऊशे नव्वदच्या खाली तुम्हाला नाही भेटणार साडी.
हम्म हम्म.
आणि साडी आपल्याकडे दिवाळी आणि भाऊबीजसाठी special offer मध्ये तुम्हाला मात्र आणि मात्र पाचशे नव्वद रुपयाला किमतीला बसणार आहे. आणि कलर व्हेरिएशन बघू शकते तुम्ही, बघा जवळपासून एक पंधरा ते वीस कलर आहे याच्यामध्ये आणि डिझाईन पाहिजे तेवढे डिझाईन भेटू शकते.
खूप सुंदर. हम्म.
बघा
मस्तच मस्तच, खूप सुंदर आहे. एकदम सुंदर साडी तुम्हाला दिवाळी आणि भाऊबीज special offer मध्ये फक्त आणि फक्त पाचशे नव्वद रुपयाला मिळते.
पाचशे नव्वदला. आणि प्राइस टॅग सुद्धा दाखवून द्या. काय काय लोक काय म्हणते तिथे गेले की वेगळे प्राइस सांगते, आपल्याला कमेंट बरंच लोकच असते, पण त्याच्यामध्ये प्राइस आपले प्रत्येक म्हणजे प्रोडक्टला प्राइस असणारच.
हम्म हम्म हम्म. बरोबर आहे. प्राइस टॅग बरोबर आहे आणि प्लस तीन टक्के कॅशबॅक.
कॅशबॅक सुद्धा त्याच्यावर अवेलेबल असणार आहे. म्हणजे नेक्स्ट बिल आले की तुम्हाला त्याच्यामध्ये तीन टक्का कॅशबॅक मिळून जाईल तुम्हाला.
हा, नेक्स्ट. नक्कीच.
हे बघा साडी पाहताय आपण वलकलम सिल्क मध्ये, म्हणजे एकदम अनकॉमन डिझाईन आणि अनकॉमन लेटेस्ट डिझाईन मध्ये आणि वेगळं काहीतरी.
अच्छा, खूपच छान आहे, मस्तच, एक नंबर.
हे वेळ दिवाळीला आपण एकदम धमाकादार offer सोबत सोबत एकदम अनकॉमन क्वालिटी आणि अनकॉमन व्हेरायटी पण आणले. म्हणजे निमी निमी लोक कसं काठपदर घालून घालून बोर होते.
बरोबर.
जे की साडी तुम्ही पाहत आहे ओरिजिनल प्राइस याची अकराशे नव्वद रुपयाला आणि साडीची प्राइस असणार आहे तुमच्या समोर मात्र आणि मात्र सहाशे पन्नास रुपयाला.
हम्म हम्म हम्म. खरंच फार सुंदर.
साडीचे तुम्ही लुक बघू शकता, एकदम खूप सुंदर लुक आहे.
हम्म हम्म.
साडीचे डिझाईन पण एकदम अतिशय सुंदर डिझाईन्स आहे.
मस्त,
मात्र अकराशे नव्वद रुपयाची किमती साडी आता दिवाळी भाऊबीजसाठी special offer मध्ये सहाशे पन्नास रुपयाला.
एकदम जबरदस्त पॅटर्न आहे साडीचा. ऑफिस वेअर साठी असेल, एकदम डिसेंट असा हा पॅटर्न आहे. सो लवकरात लवकर या द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांचला आणि अशा सुंदर सुंदर साड्या अगदी offer प्राइस मध्ये खरेदी करा.
बेंगलोर सिल्क कांजीवरम मध्ये साडी तुमच्या समोर ओपन करून दाखवली गेली आहे.
हम्म हम्म हम्म.
पूर्ण साडीला असे आपले कोपर डिझाईन्स बुट्टी येणार ओलोर बुट्टामध्ये ओरिजिनल म्हणजे ह्याची प्युअर सिल्कची कांजीवरम वाटणार तुम्हाला आणि कापड पण एकदम अतिशय सुंदर सॉफ्ट कापडमध्ये आहे. आणि ओरिजिनल प्राइस ऐकायला गेले तरी तुम्ही लगेच म्हणणार की खरंच द्वारकादासला जाऊन आणि लगेच साडी घेऊन येऊ.
बरोबर.
आणि ओरिजिनल प्राइस याची तुम्ही प्राइस टॅग दाखवून द्या अकराशे रुपये.
ओके.
आणि ही साडी आपल्याला diwali आणि भाऊबीजसाठी special offer मध्ये तुम्हाला भेटणार आहे मात्र आणि मात्र तुम्हाला पाचशे पन्नास रुपयाला, पाचशे पन्नास रुपयाला.
खूपच सुंदर व्हरायटी आहे.
आणि याच्यामध्ये कलर व्हेरिएशन बघितलं तर तुम्ही म्हणणार की बघा इतके कलर असते का साड्यामध्ये, तुम्हाला स्वतःला असं वाटणार की बघा एवढे कलर असते का.
हम्म, कलर आहेत,
बघा
कलर डिझाईन भरपूर आहेत. लवकरात लवकर या, भेट द्या आणि अशा काठपदर सुंदर सुंदर स्वस्त आणि मस्त साड्या खरेदी करा.
ही जे साडी दाखवते तुम्हाला मी ओरिजिनल प्राइस आहे अकराशे रुपये आणि ही आपल्याला diwali आणि भाऊबीजसाठी मात्र आणि मात्र भेटणार पाचशे पन्नास रुपयाला किमतीला कांजीवरम सिल्क मध्ये.
कुठे? बरोबर. मस्त.
आणि कलर भाऊबीजसाठी बनारसी सिल्क बघा, बनारसी सिल्क जे की साडी तुम्ही पाहतेच आहे तुमच्या समोर एकदम अतिशय सुंदर वेलची डिझाईन मध्ये साडी दिली गेली आहे आणि साडीची एकदम नाजूक बॉर्डर दिलेली आहे आणि बॉर्डरला पण असं वेलची डिझाईन दाखवलं गेलं आहे आणि ह्याची एकदम सॉफ्ट कापडमध्ये अगदी.
ओके. हम्म हम्म. ओके.
आणि ह्याची ओरिजिनल प्राइस आहे तुम्हाला अकराशे नव्वद रुपयाला.
हम्म हम्म हम्म.
आणि ही साडी आपल्याला आता diwali आणि भाऊबीज मध्ये तुम्हाला मात्र आणि मात्र offer मध्ये भेटणार सातशे नव्वद रुपयाला किमतीला,
फक्त आणि फक्त सातशे नव्वद रुपये मध्ये.
फक्त आणि फक्त सातशे नव्वद रुपयाला किमतीला साडी बसणार आहे. साडीचे तुम्ही लुक बघू शकता, एकदम अतिशय सुंदर लुक आहे. आणि साडीमध्ये जरी कलर बघायला व्हेरिएशन गेले तरी कलर पण तुम्ही बघू शकते, एकदम अतिशय सुंदर कलर दाखवला गेला आहे. साडी बघतच आहे आपण एकदम अतिशय सुंदर आपले वर्णिका सिल्क मध्ये एकदम वेगळे सिल्क आणलेलं आहे, पण पूर्ण साडीला एम्बोस डिझाईन येणार आहे, प्लस बॉर्डरला सिरोस्की येणार आहे, बॉर्डरला पल्लूला एकदम छान असं सिरोस्की वर्क येणार आहे.
अच्छा. हम्म हम्म हम्म.
ओरिजिनल प्राइस याची एकोणीसशे नव्वद रुपये.
ओके.
ही साडी आपल्याला फक्त आणि फक्त बाराशे वीस रुपयाला बसणार आहे, फक्त बाराशे वीस.
फक्त बाराशे वीस रुपये.
आणि कलर व्हेरिएशन म्हणजे कलर व्हेरायटी तुम्ही बघू शकता, त्याच्यामध्ये चार ते पाच आपल्याला जे मेन मेन ठराविक कलर असते ते कलर असणार आहे.
हा. हम्म हम्म.
ओरिजिनल प्राइस आहे एकोणीसशे नव्वद मध्ये दोन हजार रुपये. हे बघा साडी पाहतच आहे आपण, रोज सिल्क मध्ये साडी आणले, रोज सिल्क मध्ये एकदम सटीन कापडमध्ये साडी आहे ते.
हम्म हम्म हम्म.
ओरिजिनल याची किंमत आपण गेले तरी मार्केटला तुम्हाला एकवीसशे नव्वद रुपयाच्या खाली नाही भेटणार आहे.
हम्म हम्म हम्म.
आणि ही साडी आपल्याला बनारसी रोज सिल्क आपले सटीन टाईप मध्ये असणार साडी, पूर्ण ऑल ओव्हर साडीला असे कलर कॉम्बिनेशन येणार आहे, डिझाईन्स येणार आहे, सेल्फ मध्ये डिझाईन्स येणार आहे. याच्यामध्ये पेस्टल कुठला पेस्टल कलर पण आपल्याला अवेलेबल भेटणार आहे आणि डार्क कलर सुद्धा अवेलेबल भेटणार आहे. जे की एकवीसशे नव्वद रुपयाची साडी आता आपल्याला भाऊबीज आणि diwali special offer मध्ये तुम्हाला मात्र आणि मात्र तुम्हाला अकराशे नव्वद रुपयाला किमतीला साडी बसणार आहे.
सर्वात एक नंबर साडी आता ट्रेंडिंगला साडी चालली आहे. साडी तुमच्या समोर दाखवतोय आणि साडीचे नाव सांगायचे तुम्हाला गरज नाही, ऑलरेडी माहिती असणार आहे, सगळ्यांना माहिती आहे. ट्रेंडिंग पैठणी मुनियार पैठणी, ते पण आपले सिंगल मुनियार पैठणी.
वाव. हम्म हम्म.
साडी बघतच आहे आपण, तुम्ही बघा साडीची ओरिजिनल किंमत आहे सोळाशे रुपये.
ओके.
ही साडी आपल्याला द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांच मध्ये तुम्हाला ही साडी भेटणार फक्त आणि फक्त सातशे नव्वद रुपयाला. हे आपले diwali आणि भाऊबीजसाठी special offer मध्ये ठेवले.
वाव, क्या बात है.
आणि साडीमध्ये कलर डिझाईन्स बघू शकता तर तुम्ही बघा, इतके कलर डिझाईन तुम्हाला अवेलेबल नसणार आहे एवढी सीझन मध्ये तुम्हाला, जे की ते पॉसिबल करणार आपले द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांचला. कलर डिझाईन वगैरे तुम्ही तुम्ही बघू शकता, एकदम अतिशय सुंदर आहे. आणि याच्यामध्ये प्लस आपले हे पण बघा तुम्हाला दाखवलं गेलं आहे. साडीचे तुम्हाला मी ब्लाऊज दाखवत आहे. साडीचे ब्लाऊज पण एकदम अतिशय सुंदर ब्लाऊज आहे बघा. साडीचे तुम्ही ब्लाऊज बघू शकते, पैठणी ब्लाऊज दिलेलं गेलंय.
हम्म हम्म. पैठणी ब्लाऊज दिले,
आपल्या असं मार्केटला कुठल्याही दुकानात आपण नुसतं ब्लाऊज घ्यायला गेले तरी तुम्हाला सातशे म्हणजे पाचशे सहाशे पाचशे सातशेच्या खाली नाही भेटणार.
खूपच छान.
जे की आपण साडी सकट तुम्हाला सातशे नव्वद रुपयाला देतो,
ब्लाऊज पीसच्या किमतीत साडी देत आहे.
साडी देणार. ब्लाऊज पीसच्या किमती तुम्हाला साडी म्हणजे साडी तुम्हाला असं समजा अगदी फ्री येते.
हम्म हम्म. साडी फ्री येते आणि कलर डिझाईन्स भरपूर आहेत, बघू शकताय.
हा
अतिशय सुंदर पॅटर्न आहे. सो लवकरात लवकर व्हिजिट करा आणि दिवाळीची शॉपिंग एकदम स्वस्तात मस्त करा.
ट्रेंडिंग साडी आणि आमचे सर्वात म्हणजे कस्टमरना म्हणजे खूप असं छान रिस्पॉन्स दिले साडीला आपल्याला आणि इतके लोकांची डिमांड होती म्हणून आपण दिवाळीमध्ये परत आपले रिस्टॉक केले साडी. साडीचे आरीवर्क आहे बघा, साडीचे तुम्हाला ओरिजिनल असं तुम्ही ही साडी दाखवतो, याच्यामध्ये तुम्हाला आरीवर्कचे ब्लाऊज दाखवून देणार आहे.
हम्म हम्म हम्म.
साडीचे बघा तुम्ही आरीवर्कचे ब्लाऊज असे आपण खूप म्हणजे खूप डिमांडिंग असते लोकांना.
खूप डिमांडिंग आहे.
कसं आता म्हणजे आरीवर्क करायला गरजच नाही तुम्हाला, ऑलरेडी म्हणजे चक तुम्हाला एकदम अतिशय सुंदर आरीवर्क केलेलं गेलं आहे तुम्हाला.
दिवा
आपण असल्या कुठल्याही दुकानात गेले असला आरीवर्कचे ब्लाऊज घ्यायला तरी नॉर्मल ते नॉर्मल तुम्हाला किती आपण घेतलं ना तुम्हाला तुम्हाला बाराशे ते तेराशे पंधराशेच्या खाली येणार नाही.
हम्म हम्म.
जे की आपण साडी सकट तुम्हाला फक्त आणि फक्त तेराशे नव्वद रुपयाला किमतीला देतोय. आणि साडीमध्ये कलर डिझाईन बघू शकते तुम्ही, हे आपण खूप म्हणजे खूप कलर अवेलेबल पॉसिबल केले आहे तुम्हाला.
खूपच छान,
आणि परत रिस्टॉक साडी झाली आपल्या आरीवर्कची ब्लाऊजची साडी. साडीचे डिझाईन बघू शकते तुम्ही आणि वर्क बघू शकते तुम्ही.
खूपच सुंदर मस्त. मार्केटमध्ये सगळ्यात स्वस्त साडी पैठणी साडी विथ आरीवर्क ब्लाऊज कुठे मिळत असेल तर द्वारकादास शामकुमार यांच्या सगळ्या शाखांमध्ये तुम्हाला बघायला मिळेल फक्त आणि फक्त तेराशे नव्वद रुपयाला.
जे हे आपले offer तळेगाव दाभाडे ब्रांच मध्ये सुरू आहे तुम्हाला. आणि हे offer सेम चिंचवडची ब्रांच मध्ये प्लस आपले काळेवाडी ब्रांच मध्ये सगळ्या दुकानावर आपले offer चालू आहे, जे की तुम्ही लवकर लवकर दुकानात व्हिजिट करा आणि हे ऑफरचे लाभ घ्या.
साडी घेऊन आलोय घेप टर्निंग बॉर्डर पैठणी.
अच्छा.
घेप टर्निंग बॉर्डर पैठणी आणि एकदम एकदम जुडवा मोर दिलेला आहे, म्हणजे दोन मोर बॉर्डरला एकदम म्हणजे जुडवे मोर दिलेला बघा, नेहमीपेक्षा एकदम अतिशय वेगळा.
अच्छा. नेहमीपेक्षा वेगळं. हम्म.
आणि साडीला ऑल ओव्हर असा डिझाईन्स येणार, पूर्ण साडीला गोल्डन डिझाईन्स येणार बुट्टीमध्ये, रुद्राक्ष बुट्टीमध्ये तुम्हाला गॅप टर्निंग बॉर्डर पैठणी दाखवले गेले आहे तुम्हाला.
हम्म.
ह्याची जे की ओरिजिनल किंमत आहे बावीसशे रुपये.
अच्छा.
ही साडी आपल्याला द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांच मध्ये तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त तेराशे पन्नास रुपयाला. आणि हे दिवाळीचे offer आहे की धमाकादार offer आहे, हे offer चे तुम्ही लाभ घ्या आणि द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांचला व्हिजिट करा.
सुंदर.
हे बघा, साडी आपल्या समोर दाखवले गेले आहे लोटस पैठणीमध्ये, जे की तुम्ही साडी ओपन करून दाखवले गेले आहे.
हम्म, हम्म, हम्म.
साडीचे बॉर्डरचे पण तुम्ही लुक बघू शकता, एकदम खूप सुंदर लुक आहे. आणि साडीचे कलर डिझाईन्स वगैरे पण बघू शकता तुम्ही. साडी तुम्हाला ओरिजिनल प्राइस याची पंचवीसशे रुपये.
फारच सुंदर. हम्म, हम्म, हम्म.
ही साडी आपल्याला दिवाळी आणि भाऊबीजसाठी special offer मध्ये ठेवलंय मात्र आणि मात्र तुम्हाला चौदाशे पन्नास रुपयाला किमतीला. साडी तुमच्या समोर बघा ओपन करून पन्नास रुपयाला किमतीला लोटस पैठणी.
फक्त. मस्त, सुंदर.
आणि कलर डिझाईन बघू शकते तुम्ही, एवढे कलर डिझाईन तुम्हाला कुठल्याही दुकानात पॉसिबल नसणार आहे.
हो.
दुकानात गेले गेले की एक कलर दोन कलर, आपल्याकडे सात सात आठ आठ दहा दहा कलर पॉसिबल भेटणार तुम्हाला.
बरोबर. सो लवकरात लवकर व्हिजिट करा द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे या ब्रांचला आणि अशा सुंदर सुंदर साड्या offer प्राइस मध्ये खरेदी करा.
डिमांड साडी आणि ट्रेंडिंग साडी टिश्यू पैठणीमध्ये, टिश्यू पैठणीमध्ये की आपल्याला व्हिडिओमध्ये इंस्टाला वगैरे सध्या एकदम ट्रेंड चालली आहे.
हम्म. वाव. हम्म.
साडीचे तुम्ही लुक बघू शकते आणि बॉर्डर बघू शकते.
फार सुंदर.
लोटस तरी असणारच आहे, ह्याच्यामध्ये एकदम वेगळे बारीक डिझाईन असणार आहे, आपले एकदम वेगळे अतिशय प्रीमियम क्वालिटीचे बॉर्डर दाखवले गेले आहे आणि एकदम अतिशय प्रीमियम क्वालिटीची साडी आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
टिश्यू पैठणी जे की आपल्याकडे रिस्टॉक झाली आहे. ओरिजिनल किंमत याची तुम्हाला दोन हजार नव्वद रुपये.
ओके.
ही साडी आपल्याला द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांच मध्ये जे की आता तुम्हाला दिवाळी आणि भाऊबीजसाठी special offer मध्ये मात्र आणि मात्र तुम्हाला अकराशे नव्वद रुपयाला किमतीला साडी बसणार आहे. कलर डिझाईन बघू शकते तुम्ही, तुमच्या समोर पाहू शकते बघा, आपले चार ते पाच कलर असणार आहे आणि साडी ओपन करून पण दाखवले गेले आहे. जे की तुम्ही offer आपले लिमिटेड म्हणजे एक महिन्यासाठी offer ठेवले. एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून सुरू झाले आपले offer, जे की आपले तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत आपले आहे offer चे. जे की लवकरात लवकर दुकानात व्हिजिट करा आणि हे दिवाळी भाऊबीजसाठी special offer चे तुम्ही लाभ घ्या. साडी बघू शकता तुमच्या समोर ओपन करून दाखवले गेले आहे की, आणि साडीचे लुक पण एकदम अतिशय सुंदर आहे. ही साडी जर आपण काहीतरी वेगळे नेहमी नेहमी काठपदर लोक कसा घालून बोर झाला असेल तरी डिझायनर लुक मध्ये काठपदर सॉफ्ट सिल्क मध्ये साडी आणले, साऊथ इंडियन सॉफ्ट सिल्क मध्ये आपल्या सिरोस्की वर्क दाखवलं गेलं आहे.
हम्म. ओके.
त्यामध्ये पूर्ण साडीला असं बॉर्डरला आपले पल्लूला आणि ओरिजिनल साऊथ इंडियन टिश्यू सिल्कची साडी आहे.
हम्म, हम्म.
जे की डिझायनर लुक मध्ये दिलेलं आहे.
वाव, मस्त.
आणि साडीमध्ये कलर डिझाईन बघू शकता तुम्ही, लेसवाले, विदाऊट लेसवाले, असे सिरोस्कीवाले दाखवलं गेलं आहे. ओरिजिनल प्राइस कुठलीही दुकाने तुम्ही मार्केटला चौकशी केले, स्क्रीनशॉट काढा आणि कुठल्याही दुकानात तुम्ही चौकशी करू शकते. ओरिजिनल खरं प्राइस तुम्हाला तीन हजार नऊशे नव्वदचे खाली नाही भेटणार आहे. जे की आपल्याकडे तुम्हाला द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांचला diwali आणि भाऊबीजसाठी special offer ठेवले तुम्हाला मात्र आणि मात्र तुम्हाला चार हजारची साडी बावीसशे पन्नास रुपयाला किमतीला साडी बसणार आहे.
ओके, खूपच सुंदर, बघू शकताय.
आणि साडीचे कलर डिझाईन तुम्ही बघू शकते, आपले वेगळे वेगळे कलर दाखवले गेले आहे आणि लेस पट्टीमध्ये पण दाखवलं गेले आहे. आणि दुकानात तुम्ही अजून व्हिजिट केले तर ह्याच्यापेक्षा वेगळ्या डिझाईन पण तुम्हाला अवेलेबल भेटणार आहे, कारण की व्हिडिओमध्ये एवढे दाखवलं पॉसिबल नाही असणार आहे. म्हणून तुम्हाला दुकानात व्हिजिट केले की एकदम म्हणजे याच्यापेक्षा पण अजून तुम्हाला बरेच वीस ते तीस चाळीस पन्नास पर्यंत डिझाईन भेटणार तुम्हाला.
सो लवकरात लवकर व्हिजिट करा आणि अशा सुंदर सुंदर diwali special साड्यांचं फेस्टिव्ह कलेक्शन खरेदी करा.
हे बघा, साडी आपल्या समोर दाखवलं गेलं आहे कस्तुरी सिल्कमध्ये.
अच्छा.
कस्तुरी सिल्कमध्ये एकदम न्यू ट्रेंड चालली साडी आता.
हम्म हम्म.
साडीचे तुम्ही लुक बघू शकता, पूर्ण साडीला बनारसीचे लुक दिलेला आहे.
वाव.
म्हणजे हे साडी आपल्या कस्तुरी सिल्कमध्ये असणार आहे.
हम्म हम्म.
साडीचे तुम्ही लुक बघू शकता, एकदम मस्त लिहिलेलं आहे आणि एकदम सॉफ्ट कापडमध्ये, जे की ओरिजिनल किंमत आहे ह्याची पस्तीसशे रुपये, जे की साडी बसणार आहे आपल्याला मात्र आणि मात्र दोन हजार पन्नास रुपयाला किमतीला.
ओके. हम्म हम्म हम्म.
आणि साडीचे कलर डिझाईन बघू शकता तुमच्या समोर आहे, सात ते आठ नऊ कलर अवेलेबल भेटणार आहे.
फारच सुंदर, मस्त.
आणि साडीचे ओपन करून पण दाखवले गेले आहे तुमच्या समोर आहे.
हम्म हम्म.
ओरिजिनल प्राइस आहे पस्तीसशे रुपये. ती साडी आपल्याला द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांचला diwali दसरा diwali आपले भाऊबीजसाठी special offer मध्ये ठेवले, मात्र आणि मात्र तुम्हाला दोन हजार पन्नास रुपयाला किमतीला साडी बसणार आहे. बघा तुम्ही कस्तुरी सिल्क मध्ये
सुंदर व्हरायटी आहे आणि स्वस्त मस्त आपणाला दिवाळीची शॉपिंग करता येणार आहे. म-, द्वारकादासच्या कुठल्याही शाखेमध्ये जा आणि अशा सुंदर सुंदर साड्या मिलच्या रेटमध्ये खरेदी करा.
आपले आरीवर्कची साडी घेऊन आले बघा, एकदम असा सुंदर ब्लाऊज.
हम्म हम्म हम्म.
साडी तुम्हाला तुमच्या समोर कलर पण दाखवला गेला आहे, साडीला तुमच्या समोर ओपन करून दाखवणार आहे.
वाव
साडीचे तुम्ही बघा एकदम ब्लाऊज वेगळं केले आपण आणि साडी तुमच्या समोर ओपन करून दाखवणार आहे.
वाव,
बघा
खूपच छान. कॉपर जरीची पैठणी.
एकदम वापर जरीची पैठणी आहे आणि सेल पैठणीमध्ये दिलेला आहे तुमच्या समोर बघा.
हम्म हम्म हम्म. वाव.
आणि साडीचा असं नॉर्मल आपण आरीवर्क आहे, घ्यायला गेले तर तुम्हाला आरीवर्क पण एकदम अतिशय सुंदर आरीवर्क केलेलं आहे, एकदम प्रीमियम क्वालिटी वापरले गेले आरीवर्कला पण.
हम्म
असं नाही की म्हणजे नॉर्मल बजेट रेंजमध्ये असेल म्हणून एकदम क्वालिटी लो असणार आहे, असं काही नसणार आहे.
हम्म.
साडीचं तुम्ही ब्लाऊज व्हिडिओमध्ये बघू शकता, आपले एकदम बॅक साईडला वगैरे आपल्या बाहेरला डिझाईन खूप छान दिलेली गेली आहे.
मस्त.
ओरिजिनल प्राइस हे साडीची चार हजार रुपये, जे की आपल्याला द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांच मध्ये तुम्हाला diwali आणि भाऊबीजसाठी special offer मध्ये तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त दोन हजार नव्वद रुपयाला किमतीला.
ओके,
साडी तुम्हाला समोर पूर्ण ओपन करून दाखवलं गेलं आहे आणि कलर डिझाईन पण बघू शकता तुम्ही साडीचे, एकदम अतिशय सुंदर आहे.
मस्त, खूप छान.
मात्र आणि मात्र चार हजाराची आरीवर्कची पैठणी तुम्हाला दोन हजार नव्वद रुपयाला किमतीला बसणार आहे. आरीवर्कची पैठणी तुम्ही साडी बघू शकता, तुमच्या समोर ओपन करून दाखवली गेली आहे आणि कलर डिझाईन पण बघू शकता तुम्ही.
सुंदर, खूपच छान, मस्त. लवकरात लवकर व्हिजिट करा द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांचला आणि अशा सुंदर साड्या खरेदी करा.
टेम्पल बॉर्डर कांजीवरम सिल्क मध्ये साडी तुमच्या समोर ओपन करून दाखवली गेली.
वाव.
कांजीवरम तरी आपण पाहतच आहे, रेग्युलर बॉर्डर असणार आहे, पण आपल्या ही टेम्पल बॉर्डर कांजीवरमची सेल्फ पॅटर्न म्हणजे सेल्फ कांजीवरम मध्ये आपण नवीन घेऊन आले द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांच मध्ये, जे की साडीची तुम्ही डिझाईन बुट्टी पण बघू शकते.
हम्म हम्म बरोबर. हम्म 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 हम्म
एकदम म्हणजे अतिशय सुंदर बुट्टी दिली आहे, रेग्युलर पेक्षा हटके बुट्टी दाखवले गेले आहे त्याच्यामध्ये. आणि टेम्पल बॉर्डर कांजीवरम मध्ये एकदम हटके लुक आणलेला आपण हे वर्षी दिवाळीच्या offer मध्ये, जे की तुम्ही साडीचे लुक बघू शकते, एकदम अतिशय सुंदर लुक आहे.
वाव. हम्म हम्म
साडीचे बॉर्डर पण बघू शकते तुम्ही, साडी ओपन करून दाखवले गेले टेम्पल बॉर्डर कांजीवरम.
हम्म हम्म
कलर वगैरे पण तुम्ही बघू शकता, तुमच्या समोर आठ ते दहा कलर अवेलेबल भेटणार आहे, जे की ओरिजिनल खरे प्राइस असणार आहे पाच हजार पाचशे नव्वद रुपये.
वाव. ओके,
ही साडी आपल्याला द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांच मध्ये तुम्हाला मात्र आणि मात्र दिवाळीच्या offer मध्ये तुम्हाला भेटणार आहे तीन हजार दोनशे पन्नास रुपयाला किमतीला बसणार आहे. म्हणजे अगदी तुम्हाला बत्तीसशे पन्नास रुपयाला साडी बसणार आहे पाच हजार पाचशे नव्वदची साडी, जे की लवकरात लवकर तुम्ही दुधा-, दुकानात व्हिजिट करा आणि हे धमाकादार दिवाळी भाऊबीजसाठी special offer चा तुम्ही लाभ घ्या.
छान, मस्त.
हे आपल्या असं गोल्डन चान्स आहे. आपण धमाकादार हे वर्षे जून जुलै पासून म्हणजे आपण offer देतच आहे, पण आपण आपण हे वर्ष ठरलेलं आहे की आपले दिवाळीमध्ये पण कस्टमरला आपल्याला गिराईक देवतांना म्हणा आपल्याला दिवाळीमध्ये पण असल्या चांगले offer द्यायचे.
हम्म छान, मस्त.
आपले चंद्रमुखी पैठणीमध्ये,
वाव, चंद्रमुखी पैठणी.
चंद्रमुखी पैठणीमध्ये साडीला आपले पूर्ण मीना टोप पल्लू दिलेला आहे आणि ओरिजिनल आपल्याला असे साडीची पैठणी आहे बघा, तुम्हाला चंद्रमुखी पैठणी घेऊन आले, जे की ओरिजिनल खरे प्राइस असणार आहे चार हजार नऊशे नव्वद रुपयाला किमतीला.
हम्म हम्म वाव. हम्म
ही साडी आपल्याला द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांच मध्ये तुम्हाला, जे की दिवाळी आणि भाऊबीजसाठी special offer चालू आहे, ते offer मध्ये तुम्हाला भेटणार आहे मात्र आणि मात्र सत्तावीसशे पन्नास रुपयाला किमतीला.
वाव.
साडी तुम्ही बघू शकते, चंद्रमुखी पैठणीमध्ये दाखवलं गेलं आहे आणि साडीचे कलर बघू शकते तुमच्या समोर आहे, आठ ते नऊ कलर अवेलेबल भेटणार तुम्हाला. साडी आपली ही हिरवी साडी ओपन करून दाखवली गेली आहे किंवा आपल्या लग्नामध्ये वरमाईला वगैरे घालता येईल, एकदम असा अगदी हिरवा गार कलर फरेश कलर असणार आहे, जे की ओरिजिनल प्राइस आहे चार हजार नऊशे नव्वद रुपये किमतीला आणि ती प्राइस आपल्याला offer मध्ये भेटणार आहे मात्र सत्तावीसशे पन्नास रुपयाला.
हम्म फारच सुंदर बघू शकताय तुम्ही. अशा सुंदर सुंदर प्युअर सिल्क साड्या खरेदी करण्यासाठी भेट द्या द्वारकादास शामकुमार तळेगाव ब्रांचला.